नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, टायटल वाचून तुमच्या लक्षात आलंच असेल आपल्या आजच्या विषयाबद्दल. हो, आज आपण पाहणार आहोत की अशा कुठल्या चुका आहे किंवा अशा कुठली कामे आहेत की कळत ना कळत त्या आपल्याकडनं होतात आणि त्यामुळे आपल्या पतीला त्यांच्या कामात यश मिळत नाही. खूप प्रयत्न केले त्यांनी, खूप कष्ट केले तरी पाहिजे तसं त्यांना फळ मिळत नाही आणि त्यामुळेच आपल्या घराची भरभराटसुद्धा होत नाही आणि लक्ष्मीची कृपासुद्धा आपल्याला मिळत नाही, आपल्यावर कृपा राहत नाही. तर अशी कुठली कामे आहे की जी महिलांनी, आपल्या घरातील स्त्रियांनी जी करू नये किंवा कुठल्या चुका आहे ज्या त्यांच्याकडनं कळत न कळत स्वयंपाकघरात किंवा घरात घडतात, त्या जर आपण करणं टाळलं तर निश्चितच आपल्या पतीला जे आहे त्यांच्या कामात यश मिळेल, त्यांचीसुद्धा प्रगती होईल आणि आपल्यासुद्धा घरात भरभराट होईल. तर तेच आपल्याला पाहायचं आहे. कारण बऱ्याच वेळा आपण असं ऐकतो, बाकीच्या आपल्या ज्या मैत्रिणी असतात, बाकीच्या स्त्री असतात, त्यांच्याकडून ऐकतो की माझे पती खूप कष्ट करतात, खूप मेहनत करतात, खूप काम करतात, परंतु पाहिजे तसं त्यांना यश मिळत नाही. आणि काही वेळा आपल्याला हा प्रश्न पडतो, बऱ्याच जणांना पडतो आणि आपल्या मनात असं सुद्धा विचार येतो की आपण तर प्रत्येकाशी चांगलं वागतो, त्यानंतर देवाची सुद्धा पूजा करतो, बाकीच्या सर्व गोष्टी करतो, ते आपण करतो, परंतु ज्या गोष्टी नाही करायला पाहिजे त्या आपल्याकडनं कळत ना कळत घडून जातात आणि आपण ते घरात करतो. तर अशा कुठल्या गोष्टी आहे, अशा कुठल्या चुका आहे, असे कुठले कामं आहे की जी आपण केली नाही पाहिजे, जी टाळली पाहिजे किंवा जे चुकीच्या पद्धतीने करत असू ते सुधार आपण त्याच्यात केला पाहिजे. त्यामुळे नक्कीच आपल्या पतीला सुद्धा त्यांच्या कामात यश मिळेल, त्यांच्या कष्टाचं त्यांना फळ मिळेल. आणि म्हणूनच आपण आज तीच कुठली कामं आहे ती आपण आज पाहणार आहोत. तर कसं आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आपण स्वयंपाकघरातील महिलांकडून बऱ्याच वेळा या चुका होतात त्याच्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी कधीच दही आपण आणायची नसते, विकतही आणायची नसते आणि कोणाकडनं तर बिलकुल आणायची नसते. काही वेळा काय होतं, दही आपल्याकडे नसतो तर आपल्या शेजारी राहणाऱ्या ताईंकडनं किंवा विकतसुद्धा आणली जाते बऱ्याच वेळा. तर ती थोडंसं विरजन म्हणून आपण दही लावण्यासाठी जे विरजन लागतं ते म्हणून थोडंसं आणलं जातं. परंतु नेहमी लक्षात ठेवायचं की सूर्यास्ताच्या वेळी कधीही दही आणायची नाही.
कारण हे ना आपण फार पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की नाही आणायची, कारण कसं असतं, दही असते किंवा मग आपण म्हणू शकतो मीठ असतं, अशा ज्या पांढऱ्या ज्या गोष्टी असतात सूर्यास्ताच्या नंतर कसं असतं की दरिद्रता जी असते तीसुद्धा भ्रमण करत असते आणि व्हाईट कलरच्या म्हणजे सफेद रंगाच्या ज्या गोष्टी असतात त्यांच्याकडे निगेटिव्हिटी जी असते ती पटकन ॲट्रॅक्ट होते असं म्हटलं जातं. त्यामुळे ह्या वेळेला म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेला कधीही चुकूनही दही आणायची नाही आहे. आणि असं सुद्धा म्हटलं जातं की त्यामुळे शुक्र ग्रह जो आहे तो आपला कमजोर होतो, त्याचं आपल्याला आशीर्वाद मिळत नाही, तो ग्रह कमजोर तर आपला होतोच आणि घरात अनेक प्रकारच्या अडचणीसुद्धा निर्माण होतात. म्हणूनच द्यायचीसुद्धा नाही आणि कोणाकडून आणायचीसुद्धा नाही. त्यानंतरचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या स्वयंपाकघरात असलेलं कोलपाट लाटणं. तर कसं असतं, पोळी करून झाल्यानंतर बऱ्याच वेळा काय होतं, काही काही महिला ते साफ न करता तसंच पुन्हा ते ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी ते तसंच परत पोळी करण्यासाठी घेतात. तर हे अतिशय म्हणजे आपण जर आरोग्याच्या दृष्टीने म्हटलं तरीसुद्धा चुकीचं आहे. जेव्हा पण आपण ते घेऊ पोळी लाटण्यासाठी, पोळी करण्यासाठी, तर नेहमी लक्षात ठेवायचं ते खरगटत तसंच कधीच ठेवायचं नाही. 2 मिनटं लागतात त्याला स्वच्छ करायला फक्त. ते नेहमी आपण साफ करायचं, स्वच्छ करायचं, मगच त्याच्या जागेवर ठेवायचं. त्याच्यावर दुसऱ्या दिवशी बऱ्याच वेळा ह्या चुका बऱ्याच महिला करतात. तेच जे आहे कोलपाट लाटणं तसंच ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी तेच वापरतात. तर तुम्ही असं करू नका. आणि कोलपाट आणि लाटणं हे कधीही वेगवेगळं ठेवायचं नसतं. नेहमी जे कोलपाट असतं त्याच्यावरच लाटणं ठेवायचं, त्याला कधीही वेगळं ठेवायचं नाही असं सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. आणि हे कधीही उलटं करून ठेवायचं नाही. ही सुद्धा चूक बरेच जण करतात की पोळीचा जो डबा असतो त्यावरच ते उलटं करून ठेवतात. तर उलटं ते करू नका, ते नेहमी सरळ ठेवा आणि कोलपाटवर नेहमी लाटणं ठेवा. तर ही चूकसुद्धा करू नका. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळा काय होतं, पोळी लाटल्यानंतर आहे ना आपल्या म्हणजे जेवढी गरज असेल तेवढ्या पोळ्या आपण लाटून झाल्यानंतर ना थोडंसं पीठ उरतं. तर बऱ्याच महिला काय करतात, ते फ्रीजमध्ये ठेवतात आणि मग ते दुसऱ्या दिवशी परत तेच पीठ घेऊन त्याच्याच पोळ्या लाटतात. तर कसं आहे, त्यामध्ये ना नकारात्मक ऊर्जा त्या पिठात जाते असं म्हणतात. आणि ते जे पीठ असतं दुसऱ्या दिवशीचं बाशी पीठ, ते ना पिंडासमान मानलं जातं, त्यामुळे ते खाण्याच्या याचं राहत नाही. म्हणून आपल्याला गरज असेल, आपल्याला लागेल तेवढंच आपण पीठ जे आहे ते मळलं पाहिजे. फ्रीजमध्ये कधीही तुम्ही पीठ ठेवू नका. जर तुमचं पीठ उरतच असेल तर तुम्ही त्याच्या एक्स्ट्रा पोळ्या लाटून घ्या. आपल्या यूट्यूबवर बऱ्याच रेसिपीज असतात. एक्स्ट्रा जर काही अन्न उरलं, पोळ्या उरल्या तर तुम्ही त्याच्या रेसिपीज करू शकतात किंवा मग त्या ज्या पोळ्या आहेत तुम्ही पक्ष्यांना, गायींना, कुत्र्यांना जे तुमच्या दारापाशी येत असतील त्यांना तुम्ही ते देऊ शकता. पोळ्या लाटलेल्या चांगलं, थोडं अन्न उरलेलं आपल्या पोळ्या संपल्यानंतर एखादी पोळी उरलेली आपल्या भांड्यात, त्या जे पॉट असेल आपण त्याच्यात ठेवत असू ते कधीही चांगलं, परंतु ते जे पीठ आपण ठेवतो ते अजिबात चांगलं नाही. बऱ्याच वेळा आपल्याला वाटत असेल की याच्या उद्या गरम गरम पोळ्या करू शकतो, ताज्या पोळ्या राहतील ह्या पोळ्या खाण्यापेक्षा, पण नाही, तसं करणं अतिशय चुकीचं आहे. तर तुम्ही कधीही फ्रीजमध्ये पीठ मळलेलं ठेवू नका. त्याच प्रमाणे कधीही उपाशी पोटी तुमचा पती जर त्यांच्या कामात जात असेल, ऑफिसला जात असेल, काही बिझनेस असेल तर सकाळी जाताना कधीही त्यांना उपाशी पाठवू नका आणि जाताना कधीही त्यांच्याशी वाद करू नका किंवा कुठल्या गोष्टीचा हट्ट करू नका. कारण यामुळे कसं आहे, त्यांचं कामात लक्ष लागायला हवं. का जर सकाळी सकाळी आपण भांडण केली, कटकट केली तर त्यांचंही कामात लक्ष लागणार नाही आणि ते काम नीट होणार नाही. आणि पोट जर उपाशी असेल तर उपाशी पोटी काम होत नाही. खाल्लेलं असलं काही तर काम जास्त चांगलं होतं. म्हणून कधीही उपाशी पोटी पाठवू नका. तुम्ही पूर्वी ऐकलं असेल की पूर्वी ना जेव्हा घरातील पुरुष असतील ते जेव्हा बाहेर जायचे तेव्हा घरातील स्त्रिया त्यांच्या हातात थोडी तरी दही आणि साखर द्यायचे. त्याच्याने काम चांगलं होतं असं म्हणतात. जेव्हा आपण परीक्षा द्यायला जातो किंवा कुठलं चांगलं काम करायला जातो तेव्हासुद्धा आपण दही आणि साखर खाऊन जातो. त्यामुळे तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही रोज जर तुमचे पती जातील बाहेर, त्यांना कामात किंवा महत्त्वाचं काम असेल एखाद्या दिवशी त्यांना जायचं असेल तर त्यांना तुम्ही त्यांच्या हातात थोडीशी दही आणि साखर नक्की द्या. काम चांगलं होतं असं आधीपासून म्हटलं जातं. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरातील जो तवा असतो किंवा कढई असते ती ना खराब होते, तर आपण काय करतो, ती कोणाला तरी देऊन टाकतो. तर असं करू नका, ते कोणाला अजिबात देऊ नका. त्यामुळे काय होतं, आपली जी कमाई असते आणि भाग्य असतं ते सुद्धा वाटलं जातं. म्हणून ह्या ज्या वस्तू आहेत त्या कोणाला असं म्हणजे खराब झाल्या तरी देऊ नका आणि वापरायला सुद्धा देऊ नका. समजा आता जर जुनी कढई असेल किंवा तवा असेल, तो जर लोखंडाचा असेल तर तो तुम्हाला दुसऱ्या कामाला तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला मेहंदी भिजवायची असेल, बाकीचे काही कामं असतं त्याच्यासाठी तुम्ही तो वापरात घेऊ शकता. पण तो कुणाला देऊ नका. आणि लक्षात ठेवायचं की नेहमी स्वयंपाकघरात तवा आणि कढई कधीच उलटी ठेवायची नाही. नेहमी लक्षात ठेवायचं, कधीच उलटी ठेवायची नाही. आणि आपला जो गॅस असतो, ही तर सवय प्रत्येकालाच असते की गॅस स्वच्छ ठेवायचं, गॅस पुसून घ्यायचा, कारण याचं काही असं बाकीच्या गोष्टी आपण बघण्यापेक्षा यामुळे आपलं आरोग्य सुद्धा चांगलं राहत नाही हे आपल्याला माहिती आहे. म्हणून गॅस जो आहे, गॅस आणि गॅसचा ओटा नेहमी आपण स्वच्छ ठेवला पाहिजे. गॅसवर कधीही आपण उष्टी भांडी जी आहे ती कधीही ठेवायची नसते. असं म्हटलं जातं की गॅसवर एकदा आपलं अन्न शिजवून झालं की त्यानंतर त्याच्यावर कसलाही भार नको. जसं आपण देवघर असतो, आपण नेहमी म्हणतो की देवघरावर जड वस्तू किंवा बाकीच्या म्हणजे ज्या लागणाऱ्या नाही आहे त्या गोष्टी उगाच ठेवू नये किंवा घरातला जो देवारा असतो त्याच्यावर कळस नको असं आपण म्हणतो ना, कुठला भार नको असं आपण म्हणतो. तसंच गॅसवर सुद्धा एकदा की आपलं अन्न शिजवून झालं तर ते खरगटे उष्टे जे भांडे असतात ते गॅसवर कधीही ठेवायचं नाही. ते लगेचच स्वच्छ करायची तिथली जागा, थोड्या वेळ फक्त ते थंड होऊ द्यायचं, थंड झाल्यानंतर स्वच्छ करायचं. लगेचच जो गॅस असतो आपला तो गरम असतो आणि तवासुद्धा नेहमी लक्षात ठेवायचं गरम असतो, तो लगेचच त्यावर पाणी कधीच टाकायचं नाही, त्याला थोडंसं शांत होऊ द्यायचं, थंड होऊ द्यायचं आणि मगच नंतर त्यात पाणी जे आहे ते आपण टाकायचं आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मीठ कधीही आपण हाताने असं डायरेक्ट घ्यायचं नाही, लक्षात ठेवायचं, कधीच घ्यायचं नाही. आणि मीठ नंतर आपण जेव्हा अन्न बनवतो नंतर कधीच मीठ टाकायचं नाही, आपण आधीच ते व्यवस्थित चेक करून घ्यायचं आणि मगच आपण मीठ जे आहे ते टाकायचं आहे, नंतर कधीच मीठ टाकायचं नाही. आणि तुम्हाला वाटत असेल की कमी असेल किंवा काय, तर तुम्ही आधीच ताटात ते वाढून द्यायचं आहे, नंतर कधी द्यायचं नाही. आणि हातात तर मीठ कधीच द्यायचं नसतं, हे आपल्याला माहितीच आहे. त्यानंतर आपण जेव्हा पोळ्या करतो तर बऱ्याच वेळा बऱ्याच महिला काय करतात, शेवटची जी पोळी आहे ती छोटी बनवतात, जेवढं पीठ उरेल तसं. तर तसं करायचं नाही. तसं केल्यामुळे काय होतं माहिती का, पैसा जो आहे तो येण्याआधीच खर्च होऊन जातो. त्यामुळे शेवटची जी पोळी आहे ती तुम्ही छोटी बनवता, तसं करायचं नाही, ती इतर पोळ्यांसारखीच करायची. तसं तर म्हटलं जातं की पहिली पोळी आपण जी करतो ती गाईला द्यायची असते आणि शेवटचा जो जी पोळी आपण करतो ते कुत्र्याला, पक्ष्यांचा त्याचा वाटा असतो असं म्हटलं जातं. पण आता आपण काही वेळा गावाकडच्या लोकांना अशा गोष्टी पाळता येतात, पण आता आपण शहरात राहत असल्यामुळे, फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असल्यामुळे आपल्याला ते देणं शक्य नाही होत. तर मग आपण त्यामुळे तसं तर नाही करू शकत ना, त्यामुळे आपण ज्या पोळ्या आहेत त्या सगळ्या एकाच याच्याने बनवायच्या. शेवटची पोळी जी आहे ती छोटी अजिबात करायची नाही. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे, आपण जेव्हा आपल्या पतीला किंवा घरातील इतर सदस्यांना जेव्हा अन्न वाढतो तेव्हा ते कधीच असं डायरेक्ट सगळं अन्न वाढून द्यायचं नाही. म्हणजे थोडीशीच पोळी वाढायची, थोडीशीच भाजी वाढायची, सगळं एकत्रच वाढून ताटात कधीच द्यायचं नाही. बऱ्याच वेळा आपण बघितलं असेल, बऱ्याच स्त्रियांना, महिलांना कंटाळा येतो, त्यामुळे ते काय करतात, पुन्हा पुन्हा वाढायला जाण्याच्या नको कंटाळा, नको त्रास तो, त्यामुळे एकदाच सगळं ताटात अन्न वाढून देतात. तर तसंसुद्धा करायचं नाही, थोडं थोडं वाढायचं, सगळं एकदम वाढून देऊ नका. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील जो झाडू असतो तो झाडूविषयी तर खूप जास्त माहिती आपल्याला दिलेली आहे वास्तुशास्त्रात म्हणा, ज्योतिषशास्त्रात म्हणा, त्याचा एक वेगळा व्हिडिओ होईल एवढी त्याची माहिती आहे. परंतु तुम्ही फक्त एक लक्षात ठेवायचं की झाडू कोणाला दिसेल असं आपण कधीच ठेवायचं नाही. ज्या वस्तू आपण घरातील घाण काढण्यासाठी, पोछा जो असतो तो घरात मारण्यासाठी आपण वापरतो, जाळ काढण्यासाठी जो झाडू वापरतो तो कधीही कोणाला दिसेल असा ठेवायचा नाही, तो कोणाला दिसू द्यायचा नाही आणि तो नेहमी जमिनीवर ठेवायचा, तो कधीच उभा ठेवायचा नाही. फक्त एवढं लक्षात ठेवा तुम्ही, कोणाला दिसायला नको आणि तो उभा ठेवायला नको, फक्त आपल्याला तो जमिनीवर पडलेला ठेवायचा आहे. तर मंडळी, अशा या स्वयंपाकघरातील नकळत होणाऱ्या ह्या चुका आहेत. ह्या जर गृहिणींनी, महिलांनी, स्त्रियांनी जर केल्या नाही तर निश्चितच त्यांच्या पतीला त्यांच्या कामात यश मिळेल. आणि तुमचं घर जर तुम्ही नेहमी स्वच्छ ठेवलं, नीटनेटकं ठेवलं तर लक्ष्मीसुद्धा आनंदाने तुमच्या घरात प्रवेश करेल आणि तुमच्या घरात नांदेल, वास करेल. त्यामुळे तुम्ही ह्या सर्व गोष्टींची काळजी घ्या. ह्या गोष्टी आपल्याला आधीपासून आपल्या आजी आई सांगत आलेल्या आहेत, तर त्या प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी कारण आहे, प्रत्येक गोष्टीचं काहीतरी महत्त्व आहे. जर आपण बारीकीने या सर्व गोष्टींकडे पाहिलं तर यामागे कुठलीही अंधश्रद्धा नाही आहे, तर या सर्व गोष्टी आपल्या आरोग्यासाठी आहे, आरोग्याच्या दृष्टीने चांगल्या आहे, यामुळे ह्या गोष्टी आहेत. त्यामुळे स्वच्छता फक्त यात दिलेलं आहे, तुम्ही बघितलं असेल, दुसरं काही आपण वेगळं आज पाहिलेलं नाही आहे. त्यामुळे ही कामं नक्की, चुका ज्या आहेत त्या नक्की तुम्ही करू नका. आणि जेवढं तुम्हाला तुमच्या पतीला त्यांच्या कामात यश मिळावं यासाठी जेवढं तुम्हाला करता येईल, तुमच्याकडनं जेवढं जमेल तेवढं तुम्ही नक्की करा. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि व्हिडिओला एक लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. तुमच्या एका लाईक आणि शेअरमुळे आम्हाला अजून छान माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका, कारण नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या चॅनलवर नेहमी मिळत राहतील. आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला जर सर्वात आधी पाहायचं असेल तर समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.